जो जीता वो ए अन्या चल मागं. आणि चल. या ठिकाणी सुंदर अशी आरुळकरांची जोडी आणि या आरुळकरांच्या जोडीला सुंदर असं नियोजन लागलं. या ठिकाणी निवास पाटलाचं कौतुक करावं तितकंच कमी आहे, कारण या ठिकाणी जो जीता वही सिकंदर. आंबाडेकरांच्या मैदानातला सुंदर असा फेरा सज्ज, दुसरा फेरा दोन नंबर ट्रॅक वरती तिसऱ्यासाठी सज्ज, तिसरा टर्न पूर्ण आणि आंबाडेकरांच्या मै- हे राजादा, राजादा, तर माग तुझा आवाज आता जायत नाही, इतका रेडा रेमान सुटलाय. तुझ्या आवाजाला या ठिकाणी आता स्पीड लागणार नाही, इतकं स्पीड लागलंय. असा कैलासवासी धोंडीबा केशव पाटील आरुळकरांची जोडी. चला ए ए, ए राजादा, ए राजादा, ए चल माग माग चल. सगळ्यांसाठी एकच नियम आहे, माग. सुंदर असा फेरा या ठिकाणी पाहिला सज्ज. काही घडलं.